विठ्ठल आणि रखुमाई यांच्या सुवर्ण अलंकारामध्ये कोणकोणते दागिने प्रसिद्ध आहेत याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पूर्वीच्या काळातील अनेक विठ्ठल भक्तांनी पंढरीच्या राजाला अनेक सोन्याचे अलंकार अर्पण केले होते. हे आधीच्या काळातील पारंपरिक दागिने आजही जपून ठेवण्यात आलेले आहेत. या दागिन्यांचा काळ जाणून घ्यायचं झालाच तर अंदाजे हे दागिने 700 वर्ष जुने असल्याचं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी असलेल्या राजे महाराजांनी दान केलेले कोणते दागिने कधी चढवायचे याबाबत देखील विशेष अशी काळजी घेतली जाते. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संभाजीपुत्र छत्रपती शाहू महाराज, बाजीराव पेशवे, माधवराव पेशवे, शिंदे सरकार, अहिल्याबाई होळकर, नाना फडणवीस यांनी अनेकदा श्री विठ्ठल रुक्मिणीला हे मौल्यवान दागिने अर्पण केले. पूर्वीच्या राजे महाराजांनी विठ्ठलाला सोन्याचं सोवळं दान केलं होतं. त्याचबरोबर हिऱ्यांचा दुर्मिळ असा कंबरपट्ट्यांचा समावेश देखील या दागिन्यांमध्ये आहे. हिऱ्यांनी नक्षीकाम केलेला कंबरपट्टा हा तेव्हाची प्रसिद्ध सोनार नरहरी सोनारांनी घडवला आहे असा संदर्भ सांगितला जातो. फक्त हेच दागिने नाही तर पांडुरंगाला दंडाला बाजूबंद, दंडपेट्या, हातात तोडे, सोन्याची राखी अशी सोन्याची आभूषणे आहेत. त्याचबरोबर गळ्यामध्ये सोन्याची तुळशीची 45 पाने असलेली सोन्याच्या मण्यात गुंफलेली माळ आहे. त्याचबरोबर कौस्तुभमणी हा अलंकार खास विठ्ठलाच्या गळ्यात आपल्याला पाहायला मिळतो. कौस्तुभमणी या दागिन्याचं नावच मुळी विठ्ठलाशी जोडलेलं आहे. पाचूंनी रत्नजडित असलेला हा कौस्तुभमणी विठ्ठलाच्या सौंदर्यामध्ये अजूनच भर घालतो. असं म्हणतात की हा कौस्तुभमणी बाजीराव पेशव्यांनी अर्पण केला होता. रुक्मिणीला देखील मोठ्या प्रमाणात दागिने आहेत. पायात सोन्याचे पैंजण आणि वाळे आहेत. बारीक सोन्याचा पातळ थर असलेली साडी, 2 कंबरपट्टा आहेत. मानेत पाचू जडवलेले बाजूबंद आहेत. गळ्यातील अलंकारामध्ये कारल्याचे मंगळसूत्र, दशावतारी मंगळसूत्र, कोल्हापुरी साज, पाचूची गडसोळी, लहान सरी, मोठी सरी, पुतळ्याची माळ, मोहरांची माळ, एकदाणी, बोरमाळ, ठुशी, तुळशीचा हार, झेला, पोहे हार, चंद्रहार, चपलाहार, पेट्यांचा हार, शिंदेशाही हार, तन्मणी, चिंचपेटी, नवरत्नांचा हार, शिंदेहार, जवाच्या माळा असे कधीही न ऐकण्यात आलेले दागिन्यांनी विठ्ठल रखुमाईचं रूप साजेसं दिसतं.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.